मालकीण चाळीस वर्षाची बाई होती. ती मला रोज दोनशे रुपये द्यायची आणि माझ्याकडून मालिश करून घ्यायची आणि मी खुशी खुशीनं करायचो. पण एक दिवस मी मालिश करण्यासाठी रूममध्ये गेलो. मालकीणने माझ्या हातात दहा हजार रुपये ठेवले आणि मला म्हणू लागली, आज माझं सगळंच अंग दुखत आहे, तू मालिश कर. ती चाळीसच्या वयाची आहे म्हणून मी मालिश करायला लागलो. पण तिने जेव्हा साडी थोडीशी बाजूला केली तर आतून काहीच नव्हते. ती म्हणाली, थोडंसं तेल तिथे पण. मित्रांनो, माझं नाव प्रीतम, वय तेरा वर्ष. ज्या वयात हातामध्ये खेळाची बॅट किंवा अभ्यासाचं पुस्तक असायला हवं होतं त्या वयात माझ्या हातामध्ये तेलाची वाटी आली होती. आमच्या घरची आर्थिक परिस्थिती ही काही चांगली नव्हती. त्यामुळे वडिलांनी माझी पाचवीचे शिक्षण झाल्यावर माझे शाळेतून नाव कमी केले आणि मला एका मोठ्या वाड्यामध्ये नोकर म्हणून कामाला ठेवले. मला माझ्यापेक्षा दोन मोठ्या बहिणी होत्या. त्यांच्या लग्न करायची जिम्मेदारी आताही माझ्यावरच होती. आई वडील जे लागल ते काम करत होते. मी ज्या ठिकाणी काम करायचो त्या ठिकाणी घरामध्ये माझी मालकीण, तिची सून, मुलगा आणि एक नात होती. तिचं नाव कोमल होतं. ते माझ्यापेक्षा दोन वर्षांनी लहान होती. माझ्या मालकीणचे नाव होते रामकली. रामकली वयोने जरी चाळीस वर्षाची असली तर दिसायला तीस वर्षाची वाटायची. तिचा नवरा मरून गेले तीन वर्ष झाले होते. त्यामुळे ती आपल्या मुलासोबत राहत होती. तेथील वाडा खूपच मोठा होता आणि कोमल माझ्यापेक्षा दोन वर्षांनी लहान असल्यामुळे तिला मला बोलायला खूप आवडायचीही. ती जेव्हा मला बोलायची तेव्हा तिची मम्मी तिला खूप रागवायची. ती म्हणायची, तो आपल्या घरातला नोकर आहे आणि तू त्याच्यासोबत बोलत जाऊ नकोस. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा कोमल माझ्याकडे येऊन मला बोलायची, कारण कोमलला मला बोलायला खूपच आवडायचं. आता या गोष्टी सर्व एक वर्ष सुरळीतपणे चालू होत्या. कोमलसुद्धा आता वयात येऊ लागली होती. एक दिवस माझी मालकीण माझ्याजवळ आली आणि माझ्या कमरेत खूप दुखत आहे, माझ्या कमरेची मालिश कर, मी तुला दोनशे रुपये देईन म्हणू लागली.
मी हो म्हणून सोबत रूममध्ये गेलो आणि आता दोनशे रुपये मला मिळणार होते आणि पैसा हा आमच्यासाठी खूप महत्त्वाचा होता. एवढं काम करूनसुद्धा मला महिन्याकाठीचा दहा हजार रुपये पगार पडायची आणि मालकीण आता दोनशे रुपये मला एक्स्ट्रा देणार होती. मी मालकीणसोबत रूममध्ये गेलो. मालकीण रामकळीने माझ्या हातामध्ये तेलाची वाटी दिली आणि तिने वर करू लागली तेव्हा मला खूपच वेगळे वाटू लागलं होतं, पण मी तेवढेही काही लक्ष दिलं नाही. आणि दोन तास त्या दिवशी मी मालिश करून घरी परत आलो. मला त्याबद्दल काहीही वाटलं नाही. दुसऱ्या दिवशी परत मी कामाला आलो तेव्हा कालच्याप्रमाणेच मालकीण मला म्हणू लागली की माझी आज पण मालिश कर. आता मला एक्स्ट्रा पैसे मिळू लागले होते म्हणून मी मालिश करू लागलो होतो. असेच काही दिवस निघून गेले. एका दिवशी मालकीने मला सांगितले की माझ्या पायाची मालिश कर, मी तुला आज पाचशे रुपये दिले, आता तीनशे रुपये आणखीन एक एक्स्ट्रा मिळणार होते. आणि तेलाची वाटी घेऊन मालकींच्या पायाजवळ गेलो तेव्हा मला जे दिसलं ते पाहून मी खूपच थरथर करू लागलो होतो. माझं वय फक्त तेरा वर्ष होतं. मला अशी गोष्ट दिसली होती त्या गोष्टीचा मी कधीही विचार केला नव्हता. मित्रांनो, जेव्हा मालकीने साडी थोडीशी बाजूला केली होती तेव्हा आत काहीच नव्हते. ते पाहून मी थक्क झालो. मी मालिश करत होतो तेव्हा रामकली माझ्याकडे पाहत होती. मला तिच्या पाहण्यावरून समजलं होतं तिने हे मुद्दाम केले होते. तिच्या मागे काही ना काही उद्देश होता, कारण नुसते मालिश करण्यासाठी ती मला रोज पाचशे रुपये देऊ लागली होती. आणि आता हे रोजच चालू होते. दिवसेंदिवस मालकीण खूप वेगवेगळे माझ्यासोबत वागू लागली होती. रामकली साडी बाजूला घ्यायची तेव्हा मी खूपच वेगळ्या पद्धतीने घ्यायची. दोन तास मालिश करून घामाने घामाघूम होऊन जायची. ती निवांत झोपी जायच्या, पण आता वर वर काही शांत बसत नव्हत्या. ती वेगवेगळे आवाज काढू लागल्या. मला ते खूपच वेगळं वाटू लागलं होतं. मी घरी जाऊन आईला सांगितलं, मला उद्यापासून त्या ठिकाणी कामाला जायचे नाही. तेव्हा आई मला म्हणू लागली, तुला जर घरात राहायचे असेल तर तुला काम करावे लागेल. पण मी घरी हे काही सर्व सांगू शकत नव्हतो. त्यामुळे मी मुद्दाम तीन दिवस कामाला गेलो नाही. मी दुसरीकडेच कुठे काम येते का ते पाहू लागलो होतो.
तेवढ्यातच मला कोमल दिसली. ती मला म्हणू लागली, तू तीन दिवस झालं तरी कामाला येत नाही, काय झालं आहे? तेव्हा मी तिलासुद्धा हे सांगू शकत नव्हतो. मला खूप लाज वाटू लागली होती. मी तिला एवढेच म्हणालो की तुझी आजी, आणि पुढे मी काहीच बोललो नाही. तेव्हा ती म्हणू लागली, हां माझी आई काय, ती तर आता म्हातारी झाली आहे, पण मनाने खूप चांगली आहे आणि गरीब लोकांची ती खूप मदत करते आणि तुझ्या नावाने आता ती दोन दोन हजार रुपये महिना काढून ठेवत आहे. तिला गरिबाची खूपच दया येते आणि तिने तुझ्या नावाचे आतापर्यंत वीस ते पंचवीस हजार रुपये जमा केले आहेत आणि बघ की तुला पुढच्या महिन्यामध्ये देईल. जर तुला कोणत्या गोष्टीचा राग आला असेल तर मी माफी मागते आणि तू कोणत्याही गोष्टी मनावर घेऊ नकोस आणि उद्यापासून कामाला ये. मी घरी सांगेन की तुझी तब्येत बरी नव्हती. तेव्हा मी आता विचारात पडलो होतो. मला काही कळत नव्हते. मी विचार करू लागलो, आता मालकीण वयस्कर झाली आहे, त्यांच्या लक्षात राहिलं नसेल आणि ते माझ्यासाठी पैसेसुद्धा जमा करत आहे. मी सर्व विचार सोडून देऊन दुसऱ्या दिवशी कामाला गेलो. तेव्हा मालकीण मला मालिश करण्यासाठी रूममध्ये बोलावले. त्यामुळे मी आज लक्ष देऊन पाहिलं की
मालकीणने आत खरंच काहीच घालत नव्हते. मला ते स्पष्टपणे दिसत होते. मालकीण माझ्याकडे पाठ करायची आणि मला मालिश करायला लावायची आणि केलेले पैसे मला लगेच दोन तासामध्ये मिळायचे. असंच मी रामकलीची मालिश करत बसलो होतो. तेवढ्यात कोमलचे पप्पा रूममध्ये आले. तेव्हा मालकीने पटापट आपली साडी व्यवस्थित करून सर्व झाकून ठेवले. तेव्हा मला कळालं की मालकीण मुद्दामून मला हे दाखवण्यासाठी करू लागली होती. तेव्हा रामकलीला कोमलचे पप्पा म्हणू लागले की आम्ही तीन दिवसासाठी बाहेर जाणार आहोत. रामकली म्हणाली, हो बरं ठीक आहे, काही हरकत नाही, तुम्ही जाऊन निवांत या. कोमलच्या मम्मीने आईला फोन लावून सांगितले होते की प्रीतमला इथे तीन दिवसासाठी राहू द्या आणि तुम्हाला त्याची तीन हजार रुपये मी एक्स्ट्रा देईन. तेव्हा मला हे खूप वेगळे वाटू लागलं होतं आणि आता या तीन दिवसामध्ये काय होणार आहे ते मी नुसता विचारच करत होतो. तेव्हा आईने सुद्धा म्हणाले की काही हरकत नाही आणि रात्रीला सुद्धा त्याला तिथेच घरी राहू द्या. तेव्हा मी कोमलला म्हणू लागलो की कोमल, मला हे खूप वेगळे वाटत आहे, मला घाबरल्यासारखं होत आहे.
तेव्हा कोमल मला म्हणू लागली की घाबरायला काय झालं, ती माझी आजी आहे आणि तुला ती नातासारखे समजते, तू काहीच टेन्शन घेऊ नको, मी तीन दिवसामध्ये परत येईल. असे ती तिघेजण निघून गेले. तशी मालकीण माझ्या हातात तेलाची वाटी दिली आणि दुसऱ्या हातात दहा हजार रुपये ठेवले आणि म्हणू लागली, माझा आज संपूर्ण अंग दुखत आहे आणि आज सगळ्या अंगाची मालिश कर. तेव्हा मला हे खूप विचित्र वाटू लागलं होतं आणि दरवाजा लावून घेतला आणि मंद प्रकाशाचा बल्ब चालू होता. ते आता आपले सगळेच काढून ठेवलेली होती आणि माझ्या हातात तेलाची वाटीत होती. आता मी मालिश करायला बसलो. रोजच्यापेक्षा आज खूप ती जोरजोराने आवाज काढू लागली होती. मला काही कळतही नव्हतं
आणि घरात कोणी ऐकणारेही नव्हते. तेव्हा ती मला म्हणाली, अरे छान, पण थोडं जोर लावून कर. असं म्हणून ती पुन्हा सरळ झोपू गेली आणि मला त्या ठिकाणी मालिश करायला लावली आणि माझा हात तिने स्वतःच्या ठिकाणी मालिश करायला लावला आणि त्याच्यावरती दाबू लागली. मला काहीही कळत नव्हते. तेव्हा आतून काहीतरी पाणी आल्यासारखे मला वाटले. तेव्हा ती खूपच जोराने आवाज काढायला लागली होती आणि नंतर शांत झाली. पण आणखीन एक तासाने मला ती परत मालिश करायला लावली. पण मी थकून गेलो होतो. मला काही कळत नव्हते आणि तो पूर्ण बेड आता ओला झालेला होता. मला काही केल्याने कळत नव्हते. आता हे तीन दिवस सतत कार्यक्रम चालणार होता. मालकीण जोरजोराने आवाज काढू लागली. मला वाटायचं की वाड्याच्या बाहेरच्या लोकांना ऐकायला जाईल, पण पूर्ण रूम सुस्कारने गजून जायची. मी खूपच घाबरून गेलो होतो. मला काहीच कळत नव्हते. मी एकदम सुन्न झालो होतो. मग मी पायाने माझ्या सोन्याला हळू स्पर्श केले आणि मला स्वतःच्या जवळ ओढले. तेव्हा तिच्या शरीराची उष्णता मला जाणवत होती. खोलीतल्या त्या मंद प्रकाशामुळे तिचे डोळे अधिकच चमकत होते. मी कमालीची घाबरलो होतो. माझे हात थरथरत होते आणि हातातील तेलाची वाटी बाजूला पडली होती. रामकलीने माझ्या चेहऱ्याकडे पाहिले आणि एक विचित्र हसू तिच्या ओठावर आले. तिने हळूच माझा हात धरला आणि तिच्या त्या ओल्या जागेवर ठेवला. मला काही सुचत नव्हते. माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच मी अशा कोणत्या तरी प्रसंगाला सामोरे जात होतो.
ज्याची मला पुसटीही कल्पना नव्हती. रामकलीने हळूच माझ्या कानात कुजबुजले, घाबरू नकोस रे, तुला खूप पैसे मिळतील. हे दहा हजार तर फक्त सुरुवात आहे. तिने मला अधिकच जवळ खेचले आणि तिचे ओठ माझ्या गालाला स्पर्श करू लागले. तिच्या श्वासाचा वेग वाढला होता आणि ती पुन्हा एकदा ते विचित्र आवाज काढू लागली होती. ती पूर्ण रात्र माझ्यासाठी एखाद्या स्वप्नासारखी होती, पण ते स्वप्न भीतीदायक होते. रामकलीने मला तिच्या शरीराचा ताबा घ्यायला लावला. मला ज्या गोष्टीचे ज्ञानही नव्हते त्या गोष्टी ती माझ्याकडून करून घेऊ लागली. त्या बेडवरचे ते पाणी आणि तिचा तो दळवणारा वास मला गुदमरून टाकत होता. तिचे हात माझ्या पाठीवरून फिरत होते आणि ती सतत अजून अजून असे म्हणत होती. माझ्या मनात कोमलचे शब्द येत होते की आजी खूप चांगली आहे, पण समोर जे घडत होते ते पूर्णपणे वेगळे होते. पहाटे जेव्हा मी थकलो होतो तेव्हा तिने मला मिठीत घेऊन झोपवले. माझ्या डोक्यात हजार विचार चक्रावत होते. माझ्या गरिबीचा, माझ्या बहिणीच्या लग्नाचा फायदा ही बाई घेत होती की ही तिची गरज होती. बाहेर पाऊस पडायला सुरुवात झाली होती आणि खोलीतल्या त्या शांततेत फक्त रामकलीचे जोराचे चाललेले श्वास ऐकू येत होते. मला जाणीव झाली की आता माझे बालपण संपले होते आणि मी एक अशा चक्रव्यूहात अडकलो होतो जिथून बाहेर पडणं माझ्यासाठी अशक्य झाले होते. अजून दोन दिवस बाकी होते आणि त्या वाड्याचे बंद दरवाजे माझ्या आयुष्यातील सर्वात मोठे रहस्य बनणार होते. पुढील दोन दिवस माझ्यासाठी एखाद्या भयानक पात्रासारखे होते. रामकलीने त्या वाड्याचे दरवाजे आतून घट्ट बंद केले होते. बाहेरच्या जगाशी माझा संपर्क पूर्णपणे तुटला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा मी डोळे उघडले तेव्हा रामकली माझ्याकडे बघून हसत होती. तिने मला पुन्हा जवळ बोलावले आणि पुन्हा तोच प्रकार सुरू झाला. आता तिला कशाचीच भीती उरली नव्हती. ती मला खाऊ पिऊ घालत होती, पण बदल्यात तिला फक्त माझे शरीर हवे होते. तेरा वर्षाच्या मुलाला जे सहन होणार नाही ते सगळं ती माझ्याकडून करून घेत होती. तिचे ते ओरडणे, ती सुसकाटे आणि तिची ती भूक पाहून मला तिची भीती वाटू लागली होती. मला जाणवले की पैशाच्या बदल्यात तिने माझे बालपण विकत घेतले होते. तिसऱ्या दिवशी रात्री रामकलीने मला तिच्यासमोर बसवले आणि म्हणाली, हे बघ प्रीतम, उद्या सगळे परत येतील तेव्हा तू कुणालाही काही सांगायचे नाही.
जर तू कुणाला काही सांगितले तर मी तुला नोकरीवरून काढून टाकीन आणि तुला पोलीस पकडून नेतील. हे ऐकून मी अजूनच हादरलो. गरिबीमुळे मी आधीच हतबल होतो आणि आता या धमकीने माझे तोंड बंद केले होते. त्या रात्री तिने मला पुन्हा एकदा तिच्या मिठीत जखडले. तिचा स्पर्श आता मला वेदना देऊ लागला होता, पण मी काहीच करू शकत नव्हतो.
शेवटच्या दिवशी जेव्हा कोमल, तिचे बाबा आणि आई परत आले, तेव्हा रामकली एखाद्या सोज्वळ आजीसारखी सोफ्यावर बसली होती. कोमल आनंदाने माझ्याजवळ आली आणि म्हणाली, काय रे, नीट होतास ना? आजीने तुला त्रास तर दिला नाही ना? कोमलच्या त्या निष्फळ प्रश्नावर मी काय उत्तर देणार होतो? मी फक्त खाली मान घातली. रामकलीने माझ्याकडे बघून एक विजयी कटाक्ष टाकला. कोमलच्या वडिलांनी मला तीन हजार रुपये एक्स्ट्रा दिले आणि म्हणाले, शाब्बास प्रीतम, तू घर नीट सांभाळलेस. मी ते पैसे खिशात घातले आणि घराकडे निघालो. माझ्या खिशात आता खूप पैसे होते, पण माझे मन मात्र फार विरून गेले होते. घराकडे जात असताना मला जाणवले की आता मी पूर्वीचा प्रीतम राहिलो नव्हतो. आईला ते पैसे देताना माझ्या हाताला दरदरून घाम सुटला होता. कोमलला वाटत होते की तिची आजी देव माणूस आहे, पण त्या वाड्याच्या भिंतींनाच ठाऊक होते की त्या तीन रात्रीमध्ये माझ्यासोबत काय खेळ खेळला गेला होता. मी तर पैसे कमावले होते, पण स्वतःचा स्वाभिमान त्या बेडवरच कुठेतरी हरवून आलो होतो. रामकलीने मला पुन्हा एकदा त्या अंधाऱ्या खोलीत बोलावले होते. माझ्या मनात भीती होती, पण पैशाची ओढही होती. तिने आज नेहमीपेक्षा जास्त म्हणजे वीस हजार रुपये माझ्यासमोर ठेवले होते. मी मालिश करायला सुरुवात केलीच होती, इतक्यात खोलीचा दरवाजा जोरात उघडला गेला. मला वाटले कोमलचे पप्पा आले, पण समोर कोमल उभी होती. कोमलच्या चेहऱ्यावर नेहमीसारखी निरागसता नव्हती. तिच्या हातात तिचा मोबाईल होता आणि ती आमचा व्हिडिओ शूट करत होती. मी घाबरून बाजूला झालो आणि कपडे नीट करू लागलो. पण रामकली मात्र अजिबात घाबरली नाही. उलट ती शांतपणे उठली आणि तिने साडी सावरली. मला वाटले आता मोठा गोंधळ उडणार, कोमल ओरडणार, पण जे घडले ते पाहून माझ्या काळजाचा ठोका चुकला. कोमल हसली आणि रामकलीला म्हणाली, मम्मी, झालं का तुमचं? आता माझी बारी आहे.
मी सुन्न होऊन पाहत राहिलो. रामकलीने कोमलकडे पाहून डोळा मारला आणि म्हणाली, हो गं, खूप वेळ लावलास तू यायला. हा बघ प्रीतम कसा थरथर कापतोय. मला कळेना की हे काय चालले आहे. कोमल माझ्याजवळ आली आणि तिने तो मोबाईल बेडवर ठेवला. ती म्हणाली, प्रीतम, तुला काय वाटतं, माझी आजी म्हातारी आहे म्हणून तिला काही कळत नाही आणि तुला वाटलं मी खूप बिचारी आहे. खरं तर हा सगळा प्लॅन माझाच होता. कोमलने खुलासा केला की तिला आणि तिच्या मम्मीला अशा तरुण मुलासोबत खेळायला आवडायचे. रामकली ही कोमलची आजी नसून ती तिची सख्खी आई होती आणि त्यांनी समाजासमोर सासू सून आणि आजी नातं असे खोटे नाते रचले होते, जेणेकरून कुणालाही संशय येऊ नये. त्या वाड्याचा वापर त्या केवळ अशाच कामासाठी करत होत्या. कोमल म्हणाली, आम्ही तुला एवढे पैसे देतोय ते उगाच नाही. आता तुझा हा व्हिडिओ आमच्याकडे आहे. जर तू इथून पळून जाण्याचा प्रयत्न केलास किंवा कोणाला काही सांगितलंस तर हा व्हिडिओ मा आम्ही तुझ्या शाळेत आणि तुझ्या गावी पाठवू. आता मला समजले होते की मी एक अशा जाळ्यात अडकलो होतो जिथे शिकारी एक नाही तर दोन होते. आई मुलीची ही जोडी मिळून निष्पाप मुलांचा बळी घेत होती. कोमलने आता माझ्या अंगावर हात फिरवायला सुरुवात केली आणि म्हणाली, आता रडणं थांबव आणि नीट मालिश कर. कोमलने जेव्हा तिचा खरा चेहरा समोर आणला तेव्हा प्रीतमला जाणवले की तो ज्याला निरागसता समजत होता ते प्रत्यक्षात एक जहरी जाळे होते. कोमलने खोलीचा दरवाजा आतून लॉक केला आणि मंद प्रकाशात तिची साडी सैल केली. तिचे वय जरी कमी असले तरी तिचे डोळे एखाद्या अनुभवी शिकाऱ्यासारखे चमकत होते. रामकली, जी प्रत्यक्षात कोमलची आई होती, बाजूला असलेल्या खुर्चीवर बसली आणि तिने सिगारेट पेटवली. ती थंडपणे म्हणाली, प्रीतम, आज तुझी खरी परीक्षा आहे. आज तुला एकाच वेळी आम्हा दोघींना खुश करायचे आहे. जर तू आम्हाला समाधानी केलंस तर आजच्या रात्रीचे तुला पन्नास हजार रुपये मिळतील, नाहीतर हा व्हिडिओ तुझ्या वडिलांच्या मोबाईलवर जायला वेळ लागणार नाही. प्रीतमचे शरीर थरथर कापत होते. कोमलने त्याला बेडवर ओढले. तिने त्याचा शर्ट फाडून टाकला आणि त्याच्या अंगावर तिचे ओले शरीर झोकून दिले. कोमलची स्पर्श करण्याची पद्धत रामकलीपेक्षा जास्त आक्रमक आणि वेगवान होती.
ती प्रीतमच्या कानाचा चावा घेत म्हणाली, तुझ्यासारखा कच्चा लिंबाचा कसं पिळायचं हे मला चांगलं ठाऊक आहे. कोमल दिसायला खूप सुंदर होती, पण त्याचं ते रूप पाहून मी वेडा झालो होतो. मित्रांनो, त्या रात्री जे काही झालं ते मी तुम्हाला शब्दातही सांगू शकत नाही. मित्रांनो, कथा खूप मोठी होईल म्हणून पुढची कथा मी भाग दोनमध्ये सांगणार आहे. पुढे कथा खूप वेगळ्या दिशेने जाणार आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंटमध्ये भाग दोन लिहा. धन्यवाद.